नमस्कार मंडळी, काय मजेत ना? चेहऱ्यावरचा रंग उडलेला दिसतोय. हां, अर्थात हा स्टॉक पोर्टफोलिओमध्ये असेल तर बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरचा रंग उडलाच आहे आणि प्लेबॅक गाणं नक्की हे वाजत असेल, कशी नशिबान थट्टा आज मांडली. आणि आज नाही हो, गेले अनेक महिने हा स्टॉक नुसता खालती खालती खालतीच जातोय. हा जवळजवळ त्याच्या ऑल टाइम हायपासनं जवळजवळ 40% पडलेला आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलाय की अहो, reliance ची कंपनी आहे जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस, म्हणजे थोडक्यात ना reliance इंडस्ट्रीजचा एक तुकडा, त्याला डिमर्जर म्हणतात. reliance इंडस्ट्रीजचा एक तुकडा बाहेर पडला ज्याचं नाव जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस आहे. तर एवढं भारी नाव असताना सुद्धा त्यांच्या मोठ्या मोठ्या पोझिशन्सवरती खूप नावाजलेली लोकं, केव्ही कामतसारखी लोकं असताना सुद्धा जेव्हा एवढ्या अपेक्षा या स्टॉककडनं लोकांच्या होत्या तेव्हा का बरं या स्टॉकचं असं काही घडलेलं आहे? 40% का बरं हा स्टॉक पडलेला आहे? तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी आज तुम्हाला पाच कारणं, आपण आज पाच कारणं डिस्कस करूयात की हा स्टॉक नक्की का पडतोय. पण तुम्हाला जर पूर्ण शिकून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वळूया पहिल्या कारणाकडे आणि ज्याचं नाव आहे वीक मार्केट सेंटिमेंट. म्हणजे नक्की काय घडलेलं आहे. तुम्हाला आता माहिती असेल तर Nifty च त्याच्या ऑल टाइम हायपासून 12% जास्ती पडलेलं आहे. आता जेव्हा Nifty च एवढा पडलेला असतो तेव्हा बाकी सगळे स्टॉक्स असं म्हणणार का, तुला पडायचं तेवढं पड, आम्ही तर वरतीच जाणार? असं होत नाही ना. जेव्हा Nifty च पडत असतो तेव्हा बऱ्यापैकी म्हणजे मेजॉरिटी स्टॉक्सही पडत असतात. त्याच्या जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस काही एक्सेप्शन नाही. पडत्या मार्केटबरोबर हा स्टॉक सुद्धा पडतोय. आता तुम्ही म्हणाल पण मार्केट का पडतंय? तुम्हाला हे जर माहीत नसेल याचा अर्थ तुम्ही माझ्या थर्सडे लाईव्ह स्ट्रीम्स बघत नाही. प्रत्येक ऑल्टरनेट थर्सडेला माझ्या लाईव्ह स्ट्रीम्स असतात आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला त्या लाईव्ह स्ट्रीम अटेंड तर तुम्ही एनिवेज करू शकता, बट जर तुम्हाला मला काही थेट प्रश्न विचारायचे असतील तर त्याच्यासाठी आहेत ना आपल्या मराठी चॅनलवर जायचं, इथे एक जॉईन बटन तुम्हाला दिसेल. या जॉईन बटनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल की आपल्याकडे दोन टाईपच्या मेंबरशिप्स आहेत. स्टुडंट मेंबरशिप आहे, प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप आहे. मला विचाराल तर प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपमध्ये तुम्ही थर्सडे लाईव्ह स्ट्रीम्समध्ये माझ्याबरोबर इंटरॅक्ट करूच शकाल, बट त्याच्यापेक्षा भारी जे एक फीचर आहे स्टॉक ऑफ the month, जिकडे तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक स्टॉक डिटेल्डमध्ये शिकायला मिळेल, याचा तुम्हाला एक छान ॲक्सेस मिळू शकतो. आणि मी म्हटलं असं आजपर्यंत जवळजवळ 5-6 स्टॉकचा अनालिसिस जर तुम्हाला शिकून घ्यायचा असेल एका महिन्यातच तर एक महिन्यासाठी तरी ट्रायल घेऊन बघा. या मेंबरशिपमध्ये काय काय मिळेल ह्याच्यासाठी मी हा डिटेल्ड व्हिडिओ पण बनवलेला आहे, बघून घ्या आणि ज्ञानात गुंतवणूक करायला पुढे मागे बघू नका. दुसरं कारण आहे reliance इंडस्ट्रीज लिमिटेडच्या शेअरचा पडणारा वेग. आता तुम्ही म्हणाल की हे काय म्हणजे reliance इंडस्ट्रीज पडतोय ते ठीक आहे, पण जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचा काय संबंध आहे त्याच्यात? आहे ना, जेवढी reliance इंडस्ट्रीजची टोटल शेअर होल्डिंग आहे त्याच्यापैकी 6.1% शेअर होल्डिंग कोणाकडे? जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसकडे. त्याच्या अर्थातच reliance इंडस्ट्रीज लिमिटेड पडला की जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस पण पडणार आहे, कारण मी म्हणलं असं 6.1% ओनरशिप तर जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसची. ओ हो, धप्पाधप reliance इंडस्ट्रीज किती पडलेला आहे? जवळजवळ 22%. एवढी मोठी कंपनी आणि 22.7% पडली हो.
सो असं झाल्यावर जिओ फायनान्शियल्सचा स्टॉक पडणार आहे का? तर पडणार आहे. आता थोडंसं आपण अजून गणितामध्ये जर गेलो तर हा थोडासा पुढचे 1-2 मिनिटाचा भाग थोडा क्लिष्ट आहे. कळाला उत्तम, नाही कळाला तर म्हणायचं खूप डीप थॉट होता Rachana, एवढंच म्हणून सोडून द्यायचं. आता जरा लक्ष देऊन बघूयात. reliance इंडस्ट्रीज लिमिटेडचं मार्केट कॅप किती आहे बघा, 16,61,843 करोड रुपये. जे काय मी तुम्हाला सांगणार आहे ते सगळं करोड रुपयांमध्ये. ओके, सो reliance इंडस्ट्रीजचं एवढं मार्केट कॅप आहे. याच्या 6.1% कोणाचं आहे? जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचं आहे. सो 16 कोटी 61 लाख 843 गुणिले 6.1% किती होतात? 1 कोटी 1 लाख 372 कोटी. 1,01,372 कोटी. हे काय नक्की? हे आहे जिओ फायनान्शियल्सचं होणारं मार्केट कॅप केवळ reliance इंडस्ट्रीजमध्ये स्टेक असल्यामुळे. ओके, मी म्हटलं थोडं क्लिष्ट आहे, बघा जमतंय का, होल्ड यायचं जमतंय का बघा. परत एकदा फास्ट सांगते. reliance इंडस्ट्रीजचं टोटल मार्केट कॅप किती आहे? 16.61 करोड. त्याच्यापैकी 6.1% कोणाचं होल्डिंग आहे? जिओ फायनान्शियलचं आहे. सो जिओ फायनान्शियल्सचं मार्केट कॅप केवळ reliance इंडस्ट्रीजमध्ये त्याचं 6.1% आहे, म्हणून किती होतं तर 1.1 कोटी एवढं होतं. आता फक्त जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचं मार्केट कॅप किती आहे तर 1,48,063 करोड रुपये. आता बाय the way तुम्ही स्क्रीनरवरती गेला तर मार्केट कॅप तुम्हाला सहज मिळून जाईल. ओके, सो जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचं मार्केट कॅप आहे 1,48,000 करोड. याच्यापैकी 1,00,001 करोड तर कोणामुळे? फक्त reliance इंडस्ट्रीजमुळेच आहे. तसा तुम्ही विचार केला तर reliance इंडस्ट्रीजमुळे मिळणारा मार्केट कॅप जिओ फायनान्शियल सर्व्हिसेससाठी जवळजवळ 68.47%. 70% जिओ फायनान्शियल्सची जी व्हॅल्यू आहे ना ती फक्त reliance इंडस्ट्रीजमुळेच आहे. हे शेवटचं वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे. गेली 2 मिनिटाचं काही नाही कळालं तरी चालेल, एक वाक्य हे कळालं पाहिजे. जिओ फायनान्शियलचा जो भाव आहे त्याच्यापैकी 70% भाव काय आहे त्याला? केवळ reliance इंडस्ट्रीज लिमिटेडमुळे, कारण त्यांचा स्टेक आहे 6.1%. ओके, आता reliance इंडस्ट्रीज पडला तर हा शेअर पण पडणार ना, तर पडणार. मग तुम्ही म्हणाला थोड्या दिवसापूर्वीपर्यंत तर सगळे म्हणत होतं जिओ फायनान्शियल सर्व्हिस काय मोठी होणार आहे ती कंपनी, कोणी एके दिवशी तू खूप मोठी होईल, कारण शेवटी reliance चं एवढं मोठं नाव आहे, जिओचं एवढं मोठं नाव आहे, तर जिओ फायनान्शियल सर्व्हिस तर मोठं होणारच ना. पण काय होतं तुम्हाला सांगू का, जेव्हा बुल सेंटिमेंट असते, मार्केटमध्ये तेजी असते, तर सगळे सगळे छान छान स्वप्न रंगवत असतात. आणि जेव्हा मंदी येते ना तेव्हा लोक काय म्हणतात, आमच्याकडेच पैसे कमी उरलेले आहेत. मग कधीतरी 2, 4, 5 वर्षांनी जेव्हा तो बिझनेस मोठा होईल तेव्हाच कोणी बघितलंय? आज आत्ता जिथे चांगली कंपनी, आज कुठेतरी काहीतरी बिझनेस घडतोय, अशा कंपनीमध्ये आम्हाला पैसे टाकायला आवडतील. सो तसं म्हणलं तर रिश्ता वही सोच नाही असं होतं. रिश्ता तर जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस बद्दलचाच आहे, पण सोच नाही. तेव्हा काय होतं, तेव्हा सगळे वा वा करत होते आणि आता बेअर मार्केटमध्ये सगळे म्हणतील अहो बिझनेसच कुठं अजून नीट सुरू झालाय, त्याच्यापेक्षा न गुंतवलेलं बरं. Okay, so I hope second point तुम्हाला नीट कळालेला आहे त्याचं आणि reliance इंडस्ट्रीजच्या कनेक्शन बद्दलचं. वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे वीक Q3 FY25 numbers. म्हणजे काय, ऑक्टोबर ते डिसेंबर हा जो क्वार्टर आहे त्याच्यात जे वीक नंबर्स आले, त्यांचे ऑलरेडी नंबर्स डिक्लेअर झालेले आहेत, त्याच्यामुळे शेअरचा भाव अजूनच पडत चाललेला आहे. आता हे वीक नंबर म्हणजे नक्की काय घडलंय ते आपण बघूयात. पण वीक नंबर्सकडे वळण्याच्या आधी त्यांचा जो AUM आहे, म्हणजे काय, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट, थोडक्यात शेवटी जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस काय, फायनान्शियल सर्व्हिसेसमुळे मेन त्यांचं काम आहे लोन देणे. आत्ता सध्या तरी ते आत्ता फक्त लोन देत आहेत, भरपूर वेगळे वेगळे बिझनेसेस आहेत, पण लोन जे काय देत आहेत त्याचं जे ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे ते त्यांचं Q2 मध्ये किती होतं, 1206 करोड होतं आणि 1206 करोडवरनं 4199 करोड, म्हणजे त्यांचं AUM जवळजवळ तिप्पट झालेलं आहे. जर AUM तिप्पट झालं असेल तर लोकांची अपेक्षा होती की इंटरेस्ट इन्कम म्हणजे व्याजाचं इन्कम, व्याज वाढलं पाहिजे त्यांचं मजबूत. AUM तिप्पट वाढलं तर व्याज निदान एक पट दीडपट काही ते थोडं थोडं तरी चांगलं वाढायला पाहिजे ना. व्याज किती वाढलं बघायचंय. हे बघा, व्याज किती मिळालं होतं त्यांना Q2 मध्ये 205 करोड आणि Q3 मध्ये फक्त 210 करोड. मग काही व्याजमध्ये वाढच नाही तसं म्हणलं तर. त्याचं तुम्ही इव्हन जर प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितलं तर 773 करोडवरनं 377 करोडवरती प्रॉफिट बिफोर टॅक्स आलाय. सो प्रॉफिट बिफोर टॅक्समध्ये दणक्या खालती गेलेला आहे प्रॉफिट. सो असं असताना शेअरचा भाव पडायला काहीही वेळ लागत नाही, एस्पेशली बेअर मार्केटमध्ये. Okay, so all in all तुम्हाला इन्कम, इंटरेस्ट इन्कमचं तर कळालेलं आहे, पण एक तुम्हाला डिव्हिडंड इन्कम पण दिसेल बघा. डिव्हिडंड इन्कम 241 करोड होतं आणि ते डायरेक्ट Q3 मध्ये झिरो झालेलं आहे. असं कसं काय? त्यांचं एक महत्वाची Investment कुठे आहे? reliance इंडस्ट्रीजमध्ये. reliance ने डिव्हिडंड नाही दिलं तर ह्यांना डिव्हिडंड मिळणार कुठून? सो आत्ता मेन मुद्दा चाललाच हा आहे की जोपर्यंत जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस त्यांचा बिझनेस फुल फ्लेजेड सुरू नाही करत तोपर्यंत या स्टॉकची सेंटिमेंट अजून पॉझिटिव्ह व्हायला कदाचित वेळ लागू शकेल. चौथा मुद्दा आहे इंटेन्स कॉम्पिटिशन. आता हा का महत्वाचा मुद्दा आहे तुम्हाला सांगते. पूर्वी जेव्हा जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसची घोषणा झाली की ही एक नवीन कंपनी आहे, non banking financial services company आहे, लोन्स देणार, त्याच्यानंतर म्युच्युअल फंडचाही बिझनेस काढू शकेल, ब्रोकिंगचा बिझनेस काढू शकेल, असे भरपूर बिझनेसेस येणार आहेत. पण त्याच्यातलं मूळ त्यांनी आधी सांगितलं की आम्ही ना एक नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीसारखं सुरुवात तरी करणार आहे. ह्याचे कॉम्पिटिटर्स किंवा कॉम्पिटिशन कोण असू शकेल? तर I am sure तुम्ही नाव ऐकले असतील. बजाज Finance नाव ऐकलं असेल, बजाज फिन्सर्व नाव ऐकलं असेल, चोला फिन्सर्व, भरपूर पियर्स आहेत, कॉम्पिटिटर्स आहेत. आता लोकांना काय वाटलं माहितीये का, जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसला मोठं व्हायला खूप सोपं आहे. का? कारण आता ह्यांना काय करायचं, लोन्स वाटायचे, भराभरा लोन वाटायचे. आता reliance रिटेल याच्या थ्रू सुद्धा ते केवढं आरामात लोन डिस्बर्स करू शकतील बघा. नाही, सोप्यातलं सोपं, थोडं कॉमेडी वाटेल तुम्हाला, पण reliance रिटेलच्या प्रत्येक दुकानामध्ये हे जर टेबल टाकून बसले तर काय करायचंय, तुम्हाला काय फ्रीज हवाय का, आम्ही लोन देतो. तुम्हाला टीव्ही हवाय का, आम्ही लोन देतो. तुम्हाला अमुक हवाय का reliance रिटेलमधलं, आम्ही तुम्हाला देतो.
क्रोमा स्टोर्स म्हणा, reliance, हे सगळे त्यांना किती इझी आहे. बरं, तुम्हाला आकडा सांगायचा झाला ना तर reliance रिटेलचं 18,000 पेक्षा जास्ती स्टोर्स आहेत भारतात. म्हणजे 18,000 ठिकाणी ते टेबल टाकू शकतात. छोट्या छोट्या ब्रांचेस उघडल्यासारख्याच आहेत ना या. आणि 18,000 हा मोठा नंबर आहे का छोटा नंबर हे कळण्यासाठी अजून एक पॅरलल देते. स्टेट bank ऑफ इंडियाच्या आज भारतात 22,000 ब्रांचेस आहेत. त्याच्या तुलनेमध्ये हे 18,000 पर्यंत किती सहज पोचू शकणार आहेत बघा. अजून पोचलेले नाहीत. प्रॉब्लेम परत तोच होतोय. लोकांच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत त्या स्टॉककडनं, पण अजून त्या जलद गतीने ते अजून एक्सपांड करू शकले नाहीयेत. तिथं कुठंतरी एक प्रॉब्लेम होतोय. प्लस त्यांचे कॉम्पिटिटर शांत बसणार नाहीच आहेत. आता बजाज Finance ने काय केलं? बजाज Finance ला हा धोका जाणवला की अरे हे तर भराभरा पुढे जातील. सो बजाज Finance ने आता रिसेंटली एअरटेल बरोबर पार्टनरशिप केलेले आणि बजाज Finance म्हणले आम्ही पण लोन देतोच, कन्झ्युमर लोन्स, TV, fridge, तुम्ही म्हणाल त्याच्यासाठी आम्ही लोन देतो. आणि आता ते काय करणार आहेत तर एअरटेलचं एअरटेल thanks app आहे, त्यात एअरटेल thanks ॲपच्या द्वारे हे लोन्स द्यायला सुरुवात करणार. एअरटेलचे जेवढे फिजिकल स्टोर्स आहेत त्या सगळ्या ठिकाणून सुद्धा बजाज Finance त्यांचे लोन्स द्यायला सुरुवात करणार. सो कॉम्पिटिशन तर आता वाढत जाणार असं दिसतंय एकंदर. सो जिओ फायनान्शियल सर्व्हिसेससाठी जे आपण एक केक वॉक म्हणतो, सहज मोठं होणं हे एवढं सोपं असेल का नाही ह्याच्याबद्दल थोडासा डाऊट आहे. वळूया पाचव्या कारणाकडे. आणि पाचवं कारण मी तुम्हाला नाही सांगणार आहे, तुम्ही मला सांगणार आहे. कुठे? कॉमेंट सेक्शनमध्ये. अहो, तुम्ही पण करा की जिओ फायनान्शियलचा थोडा अभ्यास. मी चार कारणं सांगितलं, एक तरी तुमच्याकडनं सांगणं अपेक्षित आहे की नाही? अच्छा, तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला येतच नाही fundamental analysis वगैरे, आम्हाला कसं कळणार? मग जायचंय आपल्या वेबसाईटवर, कुठल्या? www.rachanaranade.in वरती. इथं जर तुम्ही Stock Market कोर्सेसमध्ये गेला तर इथं तुम्हाला फ्री लेक्चर्सची कॅटेगरी दिसतेय. फ्री लेक्चरमध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस म्हणा, मैत्री म्युच्युअल फंडची म्हणा, fundamental analysis म्हणा, बेसिक्स ऑफ स्टॉक, केवढी फ्री लेक्चर्स अपलोड करून ठेवलेले आहेत. निदान fundamental अनालिसिसचं फ्री लेक्चर बघा, त्याच्यातनं तुम्हाला काही काही गोष्टी कळतील. त्या गोष्टींचं तुम्ही नॉलेजचं अप्लाय करून तुम्हाला जर जिओ फायनान्शियल्सचा एखादा एक पॉईंट जरी मांडता आला तर का नाही. तुम्हाला जर पण बेसिक्सच माहीत नसतील तर कदाचित हे लेक्चर कळायला थोडं जड जाईल. तर मग इन that केस तुम्ही आधी बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचं फ्री लेक्चर करा आणि मग fundamental अनालिसिसचं फ्री लेक्चर करा. ओके, आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला भरपूर आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर ते काय आपलं नेहमीचं लाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि याच्या पुढचा स्टॉक कुठला कव्हर करू त्या स्टॉकचं नाव सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी नक्की प्रयत्न करीन त्या स्टॉकवरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी. हा व्हिडिओ मी म्हटलं असं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. शेअर करायला लाजायचं नाहीये का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.